इंदापूर मध्ये राष्ट्रवादीचा प्रचार करण्यासाठी घेऊन आलेले आहेत बऱ्याचशे गाड्या घेऊन आलेले आहेत इथे एक आजी आज आहे आजी आज रडत आहे त्या सकाळपासून जेवलेलं नाही इथं हजारो महिला आहेत त्या सकाळपासून जेवलेलं नाही त्यांना घेऊन येणारा हा माणूस आहे इंदापूरमध्ये दरकामाची चौकामध्ये आता हो माणूस बोलायला सुद्धा तयार नाही त्या माणसाला कुणी इथं आणलंय या महिलांना कुणी घेऊन यायला लावलं हा माणूस एकही शब्द बोलत आहे हा इंदापूरमध्ये इतका

काय प्रकार आहे महिला तुमच्या नावानं बो मारत आहेत काय प्रकार आहे नेमका त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही त्यांना हजेरी चारशे रुपये हजेरी देतो काय चारशे पाचशे रुपये हजेरी देतो म्हणून घेऊन आलेला आहे हा प्रकार काय बरोबर आहे का कुणाच्या सांगण्यावर तुम्ही हे काम करत आहात बोला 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 सकाळपास असे फक्त दहा मिनिटात देतो पंधरा मिनटात देतो हे खरं आहे का कडे जे तुमच्यावर ब्लेम करतात ते खरं आहे का ते तुमच्यावरती त्यांना आरोप केलेला खरं आहे का ते पैसे देतो म्हणले होते असं तुम्ही म्हणालाय त्यांना ते खरं आहे या महिलांचं असं म्हणणं आहे की तुम्ही जर नाही दिलं तर ते स्टेजवर जाणार आहे तिकडे

का विष्ण झाला प्रचार म्हणून आणले आम्हाला इथे सकाळपासून गाड्या भाड्याने बारा केल्यात काय गाड्या बारा भाड्याने केल्यात आणि आता चाळीस बाया सकाळ आठ वाजल्यापासून थोडे सुद्धा खाल्लं नाही पाण्याचं सुद्धा नियोजन नव्हतं यांचं आणि आता पैसे मागितल्यावर ही म्हणते तुम्ही दुसऱ्या पक्षाची मान तुम्ही आणलंय तुम्हाला आम्हाला आणलंय ती कायचं नाव रे गड्याजमान संयम नाही गड्या ना ना नाव काय ते आहे तुमचं नाव कुठे गेला रे नाव काय माणसाचं तिकडे तिकडे पैसे ठरले होते एका जनाला सातशे रुपये गाडीला एका साडेतीन हजार रुपये ते बी फक्त दोन वाजेपर्यंत आता त्यांनी आम्हाला आठ वाजेपर्यंत सकावले आता नऊ वाजले तरी आम्हाला पैसे देत नाहीत की काँग्रेस कुठल्या गावचे तुम्ही आम्ही निमगाव कितकीचे सगळ्या बाया निमगाव कितकीचे आहेत खेळच्या काय आहेत काय माणसी निघायचे आहेत